देशात वाढता लव जिहाद आणि लँड जिहाद यांच्या विरोधात नवी मुंबईमध्ये सकल हिंदू समाजातर्फे सव्वीस फेब्रुवारी रोजी वाशी ब्लू डायमंड हॉटेलपासून ते वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. लव जिहाद आणि लँड जिहाद मुक्त नवी मुंबई हा नारा देत हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये ऐरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, त्याचप्रमाणे ऐरोली विधानसभा क्षेत्राचे प्रथम आमदार संदीप नाईक, सागर नाईक तसेच भाजपचे सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, युवा वर्ग, ज्येष्ठ वर्ग सर्वच जण या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. लव जिहाद, लँड जिहाद आणि धर्मांतरणाच्या विरोधात कडक कायदा अंमलात आणावा अशी जोरदार मागणी या मोर्चाच्या माध्यमातून केंद्र सरकार व राज्य सरकारकडे करण्यात आली.
कुठल्याही गोष्टीची एकदा परिसीमा होते त्याला माणसाचा बंध तुटतो, संयम तुटतो. स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये हिंदू धर्माच्या, बौद्ध धर्माच्या आणि जैन धर्माच्या मुलींना प्रेमात फसवून त्यांच्या आयुष्याची माती करण्याचं काही घटकांनी ठरवलं होतं आणि जर का त्यांनी धर्मांतर नाही केलं तर त्यांना ठार पण मारायचे, अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. आणि म्हणून तरुणी मोठ्या प्रमाणात आले, तरुण आलेले आहेत, ही जागृती होते. कुठल्याही परिस्थितीत भविष्यकाळामध्ये लव जिहाद हा प्रकार महाराष्ट्रात, भारतातच राहता कामा नये. केंद्र सरकार, राज्य सरकारने याची पूर्ण खबरदारी घेतली पाहिजे. आता त्याच्यावर तर बांगलादेशी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. लव जिहाद बरोबर लँड जिहाद आहे. मोठ्या मोठ्या चांगल्या मोक्याच्या जागा बेकायदेशीररित्या हडप केल्या जात आहेत. तरुण वर्गाला व्यसनाच्या अधीन करून त्यांच्या हातून दुष्टकर्म करण्याचा इरादा काही लोकांचा आहे आणि म्हणून ड्रग माफियांना सुद्धा बंधन घातलं पाहिजे. लव जिहाद, लँड जिहाद, बंगाली त्यांना बाहेर काढणं आणि राहिलेला जो शेवटचा प्रश्न आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तरुण व्यसनाधीन होता कामा नये. या चार बाबीकरता हा सर्व सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याने आम्हाला आवाहन केलं, तुम्ही या, आम्ही पण आलो. फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी ताकद दाखवली. नवी मुंबईची जनता सुजाण आहे, जागृत आहे आणि निश्चितपणे केंद्र सरकार, राज्य सरकारला या भावनेचा विचार करावा लागेल.